आज ना सकाळ सकाळी मी खूप खुश आहे आणि खुश होण्यामागचं कारणसुद्धा तसंच आहे आणि ते कारण आहे आज सकाळ सकाळी लेकीने ना नाश्त्यासाठी मला उपीट बनवायला सांगितले. आणि तुम्ही म्हणाल लेकीनं उपीट बनवायला सांगितले आणि तुला खुशी कशाची, तर उपीट हा माझा नाश्त्याचा सगळ्यात आवडीचा पदार्थ आहे. शक्यतो ना नाश्ता हा आमच्या घरात बनवलाच जात नाही, का तर तुम्ही रेग्युलर vlog बघत असाल ना तर या दोघीही घरी नसतात आणि आहोंना काय नाश्त्यामध्ये एवढा इंटरेस्ट नसतो आणि मग राहता राहिला विषय माझा, मग एकटीसाठी कशाला मी नाश्ता बनवणार ना. तर मग असं होतं कधी कधी तरीच मग असे पोहे, उपीट, शिरा या गोष्टी बनवल्या जातात. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आहोंना पोहे आवडतात त्यामुळे पोहेच बनवले जातात. परंतु आज लेक मला म्हणाली की आई उपीट बनवणं नाश्त्यासाठी, आणि काय सांगू आज माझा आनंद गगनातच मावेना. लागले की मग लगेच तयारीला नाश्त्याच्या. आणि गॅसवरती तुम्ही बघत असाल टिफिनसाठी तिकडं भेंडीची भाजीसुद्धा माझी होत आली आणि इकडं नाश्ता उपीट करायचा हे बघून चेहऱ्यावरचा आनंदसुद्धा तुम्हाला दिसतच असेल. आज मस्त अशी उपीटाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, तर नक्की स्किप न करता बघा. सगळे सेमच बनवतात परंतु तरी पण माझ्या पद्धतीने एकदा बघा. आणि हो, कमेंटमध्ये मला सांगायचं आहे बरं का की तुमचा नाश्त्याचा आवडीचा ॲटम कोणता, मग तो काहीही असू शकतो, इडली, उत्तप्पा, डोसा, जे काही असेल ते मला कमेंट करून कमेंटमध्ये सांगा. तर इथं ना मस्त असा गरा तुपामध्ये दोन तीन चमचे तूप घेतलं आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल गरा मस्त असा भाजून घेतला आणि गरा भाजत भाजत ना दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेत. त्याचबरोबर दोन मूठ अशी कोथिंबीर चांगली बारीक चिरून घेतली आहे, सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत आणि एक वीस एवढी कढीपत्त्याची पानं घेतली होती. तुम्ही सुरुवातीला व्लॉगच्या बघितलं असेल. आणि ज्या कढईमध्ये गरा भाजून घेतला ना तुपामध्ये, त्याच कढईमध्ये नंतर मी तेल गरम करायला टाकलं. तेलामध्ये मस्त अशी भरपूर जिऱ्याची फोडणी दिली, त्याचबरोबर मोहरीसुद्धा टाकली. उपीट बनवताना ना एकदा तुम्ही नेहमी मोहरी टाकताना त्याच्यापेक्षा जास्त टाका, म्हणजे अर्धा चमचा जर मसाल्याच्या डब्यातला मोहरी टाकत असाल ना तर मी सांगते म्हणून एक चमचा मोहरी टाकून बघा, खूप मस्त उपीट लागतं ज्यावेळेस भरपूर मोहरी असते त्यावेळेस. आणि तेलामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन घेतली. त्यानंतर जे काही मी कांदे कट केले होते ते चांगले मस्त सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतले. कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये कढीपत्ता, भरपूर अशी कोथिंबीर, हिरवी मिरची टाकून घेतली. एक मिनिटासाठी मस्त परतून घेतली. आणि त्यानंतर बघा जो काही आपला भाजलेला रवा म्हणा किंवा गरा म्हणा तो काय केला कढईमध्ये टाकून घेतला आणि हे सगळं बघा मस्त असं मिक्स करून घेतलं. आणि ह्याच्यामध्येच चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतले. आणि सुरुवातीलाच व्लॉगच्या मी दाखवलं होतं तुम्हाला की दुसऱ्या गॅसवरती पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवलं होतं. साधारणतः हे सगळं साहित्य एकत्र एक दीड मिनिटासाठी करून घेतलं आणि मस्त असं गरम झालेलं पाणी एका हाताने सांडशीने पकडून ओतलं आणि एका हाताने चमच्याने मस्त असा आपला हा रवा म्हणा गरा म्हणा मिक्स करून घेतला.
काय नाही भाऊ, मध्ये नाश्ता एक नंबर करतो.
आणि मी ना आज बिना हळदीचं उपीट बनवले. असं बिना हळदीचं उपीट आहे ना खायला खूप मस्त लागतं. तुम्हाला जर पित्ताचा त्रास वगैरे असेल ना तर तुम्ही असं बिना हळदीचं उपीट एकदा नक्की बनवून बघा, खूप छान होतं. त्यानंतर दोन मिनिटासाठी बारीक गॅसवरती हा जो हे जे आपलं उपीट आहे ना वाफवण्यासाठी मस्त ठेवलं आणि दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता काय मऊ लुसलुशीत असं उपीट झालं. व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा उपीट बघताना माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. आणि हो, सांगायचं विसरले की याच्यामध्ये जे शेंगादाणे टाकलेत ना मी, भाजलेले शेंगादाणे होते, त्याचे टरफलं चोळून काढले आणि ते पाकडून आणले आणि मग ते शेंगादाणे घातले. असं भाजलेले टरफले काढलेले शेंगादाणे ज्यावेळेस आपण कांद्यामध्ये भाजताना टाकतो ना त्यावेळेस उपीट खूप मस्त लागतं. काहीच सांगू मी तुम्हाला, तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा उपीट ट्राय करा. तर कसं वाटतंय उपीट, जमलंय का उपीट मला, ते पण कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा.
कसं झालंय ते दोघं?
छान.
हा,
छान ग.
इकडं वर
तुझ्यामुळे केलंय माहिती का उपीट आज. कृष्णा मीठ बीट
काय म्हणू चांगलं आहे.
नाही, कृष्णा आमची मीठ करेक्ट सांगते. जवळजवळ सव्वा अकरा वाजत आलेत आणि आत्ता माझं जस्ट बघा हा किचन ओटा सगळा चकाचक करून झालाय. भाजी उघडी दिसते कारण टिफिन तिथून आत्ता भरलाय आणि हे सगळं आत्ता आवरून झालंय माझं. घरातलं झाडून राहिलंय. असं आज माझ्या कामाला नाश्ता वगैरे तुम्ही बघितला असेल, त्यामुळे एवढा वेळ गेलाय. आणखीन काल जे तुम्हाला ब्लॉगमध्ये मी दाखवले होते की ज्वारी आणि गहू उन्हाला घातले होते, ज्वारी दाखवली होती मी पण गहू वरती घातले होते त्यामुळे दाखवले नव्हते. तर ते दोन्ही दळण करायचेत. आज बरीच कामं राहिलेत माझी. तर होतं असं कधी कधी माझं पण लेट, कारण आज ना त्या दोघींचे पेपर चालू झालेत. आज ट्युशन नाही आहे, कोचिंग नाही आहे, त्यामुळं सावकाश काम चालू आहे. पूजा वगैरे सगळं काम आवरून झालंय आणि स्वयंपाक झालाय सगळा. फक्त आता राहिले घरं झाडायचे, फरशा पुसायच्या. ह्या दोघींना अगोदर मला सोडून यावं लागेल आणि नंतर दळण करायचे, त्याशिवाय आज बसून चालणार नाही. त्यामुळे आजचा ब्लॉग आत्तापर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि आजचा vlog पण शेवटपर्यंत स्किप न करता बघत राहा. आणि vlog आवडत असेल तर कमेंट पण करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटते त्या दोघींना सोडून आल्यानंतर.
त्या दोघींना सोडून वगैरे आले आणि मस्त असं बेडवरचं बेडशीट चेंज करायला घेतले. आणि खरं तर ज्या ज्या वेळेस मला बेडशीट आवरते ना त्यावेळेस असं वाटतं की तात्पुरतं हे डोळ्यांचं सुख. असं का म्हणते हे तुम्हाला सांगते मी. आपल्याला ना ज्यावेळेस आपण अशी बेडरूम किंवा हॉलमधला सोफा असं क्लीन करतो, व्यवस्थित नीटनेटकं करतो ना, त्यावेळेस आपल्याला वाटतं जसं आत्ता आवरले ना तसंच ते राहायला हवं. पण तसं काही ते राहत नाही. अगदी मुलं जोपर्यंत शाळेतून येत नाहीत तोपर्यंतच ह्या आवरलेल्या गोष्टी जशाच तशा राहतात. म्हणून म्हटलं की हे तात्पुरतं सुख आहे.
जेव्हा कधी घरात आपलं आहो येऊ द्या किंवा मुलं येऊ द्या, करायचं ते करून ठेवतात. आणि ह्या गोष्टी आहेत ना, आपल्याला असं वाटतं की प्रत्येक गृहिणीला आता आवरले ना अख्ख्या दिवसासाठी तरी हे व्यवस्थित राहायला पाहिजे, पण तसं काही होत नाही बरं का. अगदी दोन तीन तास तासापर्यंत हे नीट राहू शकतं, म्हणजे मुलं जोपर्यंत घरी येत नाहीत तोपर्यंत. त्यानंतर काय जैसे ते स्थिती. असं घर म्हटलं की असं चालायचं आणि घराचं गोकुळ हे लेकरांशिवाय नाहीच ना. तर मस्त असं तुमच्याशी गप्पा मारत मारत छान असं बेडशीट चेंज करून घेतलं. आणि खरं सांगू का, ज्यावेळेस असा हॉल, बेडशीट, बेड आपण चकाचक क्लीन करतो ना, काय मस्त वाटतं बघायला घरात. अगदी वाटतं की सगळं घर दसरा काढून स्वच्छ केलंय की काय, अशी फिलिंग येते मला तर ज्यावेळेस बेडशीट आणि बेड चेंज केल्यानंतर. आणि खरं सांगायचं ना, ज्यावेळेस मी हे बेडशीट चेंज केलं आणि त्यानंतर मला एवढी दिवसभर कामं होती ना, त्यामुळं माझा जवळजवळ पाच वाजेपर्यंत आज म्हणजे बारा ते पाच म्हणू शकता बेड आहे असा राहिला. नाहीतर काय होतं, जर मी दुपारी थोडा वेळ ज्यावेळेस वेळ मिळतो ना त्यावेळेस पुस्तक वाचत बसत असते इथं, किंवा मग जी व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायची असते दुसऱ्या दिवशी त्याचं एडिटिंग इथं बसून करत असते. त्यामुळे मी थोडाफार हा बेड खराबच करत असते, म्हणजे चुरगळतं बेडशीट इकडं तिकडं होऊन जातं. पण आत्ता तुम्ही बघाल की माझ्या मागं दिवसभर एवढी कामं होती ना, त्या कामातनं मला बेडपर्यंत जायलाच झालं नाही. सगळ्यात पहिलं काम होतं, कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की जी ज्वारी होती ती उन्हाला घातली होती आणि तीच ज्वारी इथं बसून मी आता नीट करते. तर बऱ्याच वेळेस ना अशी घरातली कामं हो करताना बोर व्हायला होतं, त्यावेळेस असं करायचं की मस्त कशावरती तरी ना आवडीची जुन्या काळातली किंवा नवीन ट्रेंडिंग काय गाणी असतील ना ती छान मस्त मोठ्या आवाजात लावायची. मोठ्या आवाजात म्हणजे इतरांना त्रास होईल असं नाही, आपल्याला एन्जॉयमेंट होईल आणि आपल्याला पण एकट्याला बसून एवढी सगळी कामं केलेल्याचा कंटाळा येणार नाही किंवा अर्धवट काम सोडून उठून जावंसं वाटणार नाही. म्हणून आवडीची गाणी किंवा स्तोत्र असं काहीतरी लावायचं आणि मग मस्त असं ते गाणी एन्जॉय करत आपलं काम करायचं. कारण धान्य नीट करताना आपण टी व्ही तर बघू शकत नाही. टी व्ही बघत बघत जर धान्य नीट केलं तर खडे नाही का जाणार.
कृष्णा नाही रे काळू, काळू कृष्णा नाही.
स्माईल एफ एम नाईन्टी वर मी पुन्हा एकदा स्वागत आहे.
हां, दूध प्यायचं का तुला?
मी आहे तुमची रेडिओ साथी आर जे सारा आणि तुम्ही ऐकत आहात
दळण नीट करते इथं. आणि आत्ता आलाय काळू, तर म्हटलं दाखवावं तुम्हाला पण.
आपण काय करू शकतो
मागच्या आठ दिवसापूर्वी त्याला कोणीतरी मारलं भरपूर,
जे काही डिस्ट्रॅक्शन आपल्याला होत आहे
म्हणजे बोक्यांच्या भांडणात मारलं का कोणी असंच कोणाच्या घरी गेल्यावर मारलं. त्या तिच्यापासून तो आजारी पडला होता, त्याला इंजेक्शन वगैरे दिले डॉक्टर बोलवून.
आणि काम जेव्हा पुरं होत नाही ना, आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही.
एखाद्या मुक्या प्राण्याला जीव लावला ना घरातल्या मेंबरसारखं, म्हणजे चेन पडत नाही, नाही दिसला की तो प्राणी, खरं सांगायचं तर.
और इसके लिए
आणि त्याची जागा आहे बघा, तुम्हाला जर जुने ब्लॉग बघितलं असेल तर माहिती आहे तुम्हाला की तिथं तो बसतो. तर आज तिथे गेलाय बसायला.
मैं आपको बता रही हूँ. तो की हार्ड वर्क ना
मुक्या प्राण्यांना तुम्हाला खायला घालता सांभाळता नाही आलं तर नका सांभाळू, पण चुकून मारू नका त्यांना असं की त्यांना त्रास होईल अशा पद्धतीनं.
deep work में एका गोष्टीवरती जो भी अपना काम है उसको
ये काळू. आणि त्याला सगळं कळतं, बोलवलेलं कळतं, सगळं कळतं.
कम से कम जितना वो आपकी कैपेसिटी हो लेकिन कम से नाइन्टी मिनट्स तो देने ही देने हैं.
दूध प्यायचं का? दूध प्यायचं? बरं द्यायचं. तर अजून एवढं दळण राहिले, दहा किलो आहे, करून घेते.
हो सकता है. वापस मिलते हैं आणि आपण.
आता हे खडे दिसतेत का बघा. हे खडे काढायसाठी मला किती बारीक लक्ष द्यावं लागलं असं. हे बघा, सेम माझ्या स्किनसारखा कलर आहे की नाही, तुम्हीच बघा. हे खडे अगदी सेम गव्हाच्या कलरचे खडे आहेत. हे किती बारीक बघितलं तेव्हा हे खडे दिसलेत. कसं घरगुती गहू घेतले ना असे खडे असतात. हे बघा, चाळल्यानंतर ही एवढे खडे बडे सगळं निघले त्याच्यामध्ये. म्हणलं खडे दाखवावेत तुम्हाला, त्यानिमित्ताने आमचे आहो पण ब्लॉग बघतात, त्यावेळेस ब दिसेल त्यांना पण बायको काम करते घरी म्हणून म्हणून दाखवलं की एवढे सगळे दळणात खडे कुडे निघतेत, एवढं सगळं काम असतं घरी बसून बसून. आता पाठ मान एक झाली सगळे, एवढं सगळं खडे काढेपर्यंत, तोपर्यंत काळून तिकडं जागा धरली. येऊ इकडं, चल चपाती देते. आधी त्याला खायला घातली.
इथं आता जवळजवळ साडेचार वाजलेत आणि आत्ता झाले माझं घरातलं सगळं काम, ज्वारी गहू वगैरे नीट करून. आणि इथं ना तुम्ही म्हणाल मी काय करते, तर इथं पायाची मी नेलपेंट काढते, कारण दोन दिवसापूर्वी मी एक नेलपेंटचा डार्क राणी कलरचा पायाला शेड लावला होता आणि तो काही शेड माझ्या मोठ्या लेकीला आवडला नव्हता. तिनं म्हटली, आई हा काय शेड लावलाय पायाला, आणि तो खरंच पायाला सूटही होत नव्हता, म्हणून इथं काढत होते. आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल ना तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.